वाळू माफियांवर कारवाई करताना जर SP आणि कलेक्टर यांना राजकीय फोन आले तर त्यांनी ते टाळावे आणि कारवाई करावी, अशा स्पष्ट सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिल्या आहेत.
हे जेवढे परप्रांतीय मजूर या ठिकाणी आणून वाळूचा मोठ्या प्रमाणावर बिझनेस करतायत त्यांना MPDA लावला पाहिजे. इतर जिल्ह्यात आता MPDA मोठ्या प्रमाणावर लावण्याची कारवाई चालू आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट आदेश काढला आहे गृह खात्यांनी की सँड माफियांना MPDAमध्ये घेतलं पाहिजे. आणि एक 40-50 लोक जोपर्यंत SP Sindhudurg MPDA घेणार नाही आणि पॉलिटिकल याच्यामध्ये जे काही फोन येतात समजा SPना कलेक्टरला, ते SP कलेक्टरनी टाळले पाहिजे. जोपर्यंत आमचे अधिकारी या वाळू माफियाशी कनेक्ट आहे तोपर्यंत हे वाळू माफिया आहे. याची एवढी हिंमत नाही की प्रशासनाचं काही हे काही बाकी इतर राज्य नाही, हे काही मोगलाचं राज्य नाही आहे. इथे कोणी कोणाच्या अंगावर गाडी आमच्या काही जोपर्यंत आमचे अधिकारी हा निर्णय घेत नाही सामूहिक, आमचे SP, आमचे कलेक्टर, आमचे सर्व त्या वाळू माफियागिरी करणारा जो मेन माणूस आहे त्याला MPDA टाकत नाही, त्याची हिंमत नाही पुन्हा तहसीलदारच्या विरुद्ध असं करायची. आता पंढरपूरला हे घटना झाली, माळाला परवा आमच्या तहसीलदारच्या गाडीसमोर त्यांनी डंपर आणला वाळूचा, तर तिथे 307 केस लावला, 353 लावला, MPDAची कारवाई केली, फरार झाले आता तिथनं 4 लोक, जे मूळ जे मोठे बलाढ्य धनाढ्य लोक आहेत या वाळूमध्ये. सिंदूरमध्ये आमचे SP आणि कलेक्टरने विचार केला 50 लोकांची यादी काढली पाहिजे आणि सरकारचा बिलकुल याच्यामध्ये हे नाही आहे. मी माननीय लोकप्रतिनिधींना विनंती करणार आहे, हे कोणी आलं तरी याला फोन करायचा नाही या धन या, कारण हे जे वाळू चोरीपासून जे लोक त्या ठिकाणी तयार होत आहेत, मग ते ड्रग्समध्ये चालले आहेत, मग ते अवैध मार्गाने पिढी बिघडवत आहे. मी बघितलं काही लोकांचा रिपोर्ट असा, मी खालच्या लोकांशी बोललो काल तारकर्लीमध्ये, ते म्हणले की हे वाळू माफिया नवीन युवा पिढीला बिघडवत आहे, ड्रग्स आणतात आहे, MD आणताय, यांच्याकडे जो पैसा आला आहे हा अवैध मार्गाने, यातनं हे सिंदूरचे पुढची येणारी पिढी बिघडवण्याचा प्रयत्न करताय. याचाही मी अभ्यास केला आहे काल थोडा. तर हे जो पण थांबणार नाही, हे वरिष्ठ लेवलवर काम करत, हे तहसीलदारचं काम नाही आहे, वरिष्ठांनी निर्णय घ्यायचे आहे. तर ते आणि कोणी पॉलिटिकल याच्यामध्ये कोणी फोन करायचा नाही, ते सर्व राजकीय भूमिका घ्याव्या लागतील. त्याच्यामध्ये कुठल्याही राजकीय व्यक्तींना प्रोटेक्शन देणे हे पुढच्या पिढीला बिघडवण्यासारखं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये आम्ही आता काम करणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.